कुराडेल दांडा बनवून पाट्या फोडाय.
पाट्या फोडायच्या का?
हम्म.
कोयता.
ते काय आहे?
पाट्यानंतर फोडू कधीतरी, पण शेजारच्या लग्नाला गेल्या ना, त्यांना ना आमच्या शेळ्यांना वैरण पुरवायचे, त्याच्यामुळे आज दोघाही वैरण कापायला आलो. भरपूर वैरण कापायचे. गेले लग्नाला बाकीचे शेजारचे. कधी आम्ही कुठं गेलो तर ते आमच्या शेळ्या पाहता. आज त्यांच्या शेळ्यांना वैरण नेऊन द्यायचे. तू ये ना, ये वाप्यात का पीड गावात, मी ते अंगून कापाय जातो. घरवाली तिकडं गावात कापिते, मी इकडं शिळूचा कोंड येतो कापितो यांचा. सारखी एकच एकच वैरण येईल कटाळता, त्याच्यामुळं मी मिक्सिंग वर वैरण कापू राहिलो आम्ही गवत आणि कोंड्या, म्हणजे कटाळता नाही.
या लोमटा काल राखून ठेवल्या.
म्हणजे या या बियाला राखल्या, हे लय माग बी भेटत येत ये तरी सस्ता भेटत.
हा.
याचा बी तर डायरेक्ट आठशे रुपये किलो भेटत आहे, कारण या गावतासारखाच आहे, कोंड्या बिंड्या नाही. तसं कोंड्या ना कावळा कापून घातल्या जनावरांना बोलता, पण ये ना कवळा घातला तरी बोलता नाही. बरेच अशी ठोंबा राखून धरल्या बियासाठी, इकत घ्यायला नाही परवडता. हे लाईनवारी ठेवल्या आणि इकडं वाफ्यातूनही एक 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 ताट असं ठेवलं आहे दोन्ही साईडनं. घरगुती बी राखलंय. वजी झाल्या तयार. तू एक तिकडे नेऊन देते का? मी इकडे नेऊन टाकू ते एक आपल्या शेळ्यांना. शेजारचे आज लग्नाला गेले, त्यांच्या शेळ्यांना आम्हालाच वैरण घालायला सांगेल. घरवाली गेली त्यांच्या शेळ्यांना वैरण घालायला आज. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची कमेंट कळवा.
राशन सुटला वाटत गावात.
पोरांचा वयान.
या काड्या सोडा ना तेव्हा बकरांना. भाजी ओ सांगेन का.